कोणतं गाणं होतं ते? महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसनी सुरू केलेले चलो पंचायत अभियान आणि त्या चलो पंचायत अभियानच्याच माध्यमातून आपल्या Kolhapur मध्ये सुरू झालेलं परिवर्तन अभियान आणि या परिवर्तन अभियानाच्या कार्यक्रमाचे पहिल्या टप्प्याची, आता जसं कल्याणीने सांगितलं तिला सांगता म्हणणं योग्य नाही, कारण ही भविष्यातल्या परिवर्तनाची नांदी आहे आणि म्हणून या परिवर्तन यात्रेच्या निमित्ताने आज आम्ही Kolhapur शहरामध्ये आलेलो आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली गेले अनेक वर्ष युवक काँग्रेस असेल, एन एस यू I असेल, आम्ही सातत्याने काम करतो, ते आमचे मार्गदर्शक राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सतेज उर्फ बंटीदादा पाटील. खरं तर BuntyPatil साहेब गृहराज्यमंत्री होते, पण त्यांच्या गृहराज्यमंत्रीपदाचा सगळ्यात जास्त फायदा जर कोणी घेतला असेल तर आम्ही घेतला होता. कारण गृहराज्यमंत्र्याचं, युवकांचं गृहराज्यमंत्र्याचं फार सांगड असावं लागते तुम्हाला सांग. आणि म्हणून सातत्याने दादा मंत्री होते, पण दादांच्या मंत्रिपदाच्या काळामध्ये त्यांचे पी ए असतील, त्यांचे पी एस असतील, त्यांचं ऑफिस असेल, हे स्वतः मंत्री असल्यासारखं आम्ही वापरत होतो. आणि म्हणून खऱ्या अर्थाने युवकांचं आम्ही फार मोठं संघटन या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये करू शकलो. या कार्यक्रमाला उपस्थित आमचे बंधू आणि युवक काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, आमचे जुने सहकारी आणि लातूर जिल्हा परिषदेचे सदस्य धीरज भैया देशमुख, ज्यांनी या कार्यक्रमाचं या विभागामध्ये आयोजन केलं आणि Kolhapur महानगरपालिकेची कशी अवस्था आहे याचं अतिशय उत्तम असं वर्णन केलं, ते गेले तीस वर्ष नगरसेवक राहिलेले शेटे साहेब, या ठिकाणी प्रतिमाताई पाटील उपस्थित आहेत. व्यासपीठावर सर्वच उपस्थित शारंगधरजी देशमुख गटनेते, हरिदासजी सोनवणे, या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सेक्रेटरी आमचे बंधू आणि साडेचार पाच वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार ज्यावेळेस राज्यामध्ये आणि देशामध्ये आलं त्यावेळेस खरं तर काही क्षण आम्हाला असं वाटत होतं की खरंच हे काहीतरी चांगलं काम करतील. युवकांनी मोठ्या संख्येने दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदींना मतदान केलं होतं. एका अपेक्षेने मतदान केलं होतं की काहीतरी बदल या देशामध्ये ते असं काहीतरी करतील की जो एका सक्षम अशा सरकारला शक्य आहे. काँग्रेस पक्षाचं सरकार होतं, परंतु काँग्रेस पक्षाचं सरकार आघाडीचं सरकार होतं. निर्णय घेत असताना आम्हाला प्रत्येक पक्षाला विचारात घ्यावं लागायचं. त्याच्यातून अनेक असे कठोर निर्णय आम्ही घेऊ शकलो नाही.
मात्र नरेंद्र मोदींना दोनशे ब्याऐंशी खासदार देऊन पूर्ण बहुमत देण्याचं काम या भारतातल्या जनतेने केलं. ज्यावेळेस त्यांना दोनशे ब्याऐंशी खासदार दिले आणि पूर्ण या ठिकाणी बहुमत दिलं, त्यावेळेस आम्हाला वाटलं की आता हे नक्की काहीतरी चांगलं काम करतील. या देशातल्या युवकांना अपेक्षा होती, अच्छे दिनचं त्यांना स्वप्न दाखवलं होतं, त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला दोन कोटी आम्ही रोजगार दरवर्षी देणार आहे, आणि म्हणून युवक त्यांच्या मागे उभे राहिले. मात्र साडेचार पाच वर्षामध्ये आपण पाहिलं असेल की या रेषामधल्या युवकाला नोकऱ्या तर सोडाच, परंतु नोकऱ्या मागायला गेल्यावर पकोडे तळण्याचा या ठिकाणी सल्ला देणारे पंतप्रधान या देशाला पहिल्यांदा मागच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा दिसले. आपण पाहिलं की राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचं सरकार आलं. मला आता खरं तर शेटे साहेब या ठिकाणी बोलत होते आणि त्यांनी पॅकेजची माहिती दिली की बाराशे कोटी रुपयाचे कामं बंटी साहेब असताना या ठिकाणी मंत्री असताना महाराष्ट्र शासनाच्या वतीने काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून Kolhapur शहराच्या विकासासाठी आहे. मला शेटे साहेब आपल्याला सांगायचं आहे की मागच्या साडेचार वर्षात ज्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका राज्यामध्ये झाल्या त्या सगळ्या महानगरपालिकेच्या निवडणुकाला हे भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जायचे आणि प्रचार सभेमध्ये पॅकेज जाहीर करायचे. साडेसहा हजार कोटी रुपयाचं पॅकेज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला जाहीर केलं. पाचशे कोटी रुपयाचं पॅकेज या ठिकाणी धुळ्याच्या महानगरपालिकेला जाहीर केलं. पाचशे कोटी रुपयाचं पॅकेज अहमदनगरच्या महापालिकेला जाहीर केलं. सतराशे कोटी रुपयाचं पॅकेज पुण्याच्या महानगरपालिकेला जाहीर केलं. एकंदरीत सगळ्या पॅकेजचा हिशोब केला तर पन्नास हजार कोटी रुपयाचं पॅकेज त्यांनी मागच्या साडेचार वर्षात जाहीर केलं. ढबू किती आला त्या महापालिकेत, खऱ्या अर्थाने शेट्टी साहेबांनी आपल्याला सांगितलंय. महसूल मंत्री आपल्या इथले आहेत, अनेक आकडे आता खरं तर महसूल मंत्री आहेतच, परंतु सार्वजनिक बांधकाम मंत्री पण ते आहेत. आम्ही आता या ठिकाणी हळदी गावाला जाऊन आलो, रस्त्याची अवस्था अशी आहे की खरंच या राज्यामध्ये सार्वजनिक बांधकाम नावाचं खातं आहे की नाही हा प्रश्न तुम्हाला आम्हाला पडलेला आहे. अजिबात काम नाही आणि फक्त खोटं बोलायचं. नरेंद्र मोदींनी सांगितलं दोन कोटी युवकांना नोकऱ्या देणार. नरेंद्र मोदींनी सांगितलं प्रत्येकाच्या खात्यामध्ये आम्ही पंधरा लाख रुपये टाकणार. आणि मग खोटं बोललं की सरकार येतं, खोटं बोललं तर लोकांच्या काही लक्षात राहत नाही. ही भारतीय जनता जी आहे ही साधी भोळी भाबडी जनता आहे, याला वेड्यात काढणं सोपं आहे असं या भाजपवाल्यांना वाटायला लागलं. आणि मग तर काय, एका मागे एक रेसच लागली, कोण खोटं बोलताय. मग छोटे छोटे मोदी सगळीकडे गावोगाव तयार झाले. आमचे पालकमंत्री आहेत नगरचे राम शिंदे. राम शिंदेनी तर दादा असं जाहीर केलं, गेले पन्नास वर्ष नगर पुणे रेल्वेचा आमचा संघर्ष चालू आहे की नगर पुणे रेल्वे नाहीये, डायरेक्ट दौंडवरून जाते, संघर्ष चालू आहे. त्या बाबांनी एक दिवस जाहीर करून टाकलं की नगर पुणे बुलेट ट्रेन होणार आहे.
अरे म्हणलं नगर पुण्याची अजून रेल्वेच नाही, त्या रेल्वेसाठी पन्नास वर्ष आमचा संघर्ष चाललाय आणि हे बाबांनी जाहीर करून टाकलं बुलेट ट्रेन होणार आहे. तसं चंद्रकांत दादांच्या बाबतीत आता बोलायचं झालं तर खरं तर वाटेल ते मनात येईल ते बोलायचं, मनात येईल ते बोलायचं, मनात येईल ते ठोकायचं. आणि आपण पाहिलं मग त्या ठिकाणी कोर्टामध्ये कशा पद्धतीने नाचक्की झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं मोठ्या गाजावाजा करत त्यांनी त्या ठिकाणी उद्घाटन केलं, भूमिपूजन केलं, परंतु आता त्याला सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर स्थगिती आणलेली आहे. कुठलंही टेंडर करायचं नाही, कुठलीही परवानगी घ्यायची नाही आणि पहिलं काम जर काय करायचं तर भूमिपूजन करायचं. उद्घाटन यांनी पाच वर्षात एकही केलं नाही. मागच्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारनी सुरू केलेल्या कामाचं उद्घाटन एकही देवेंद्र फडणवीसांनी केलेलं नाही, हा तुम्हाला मला तुम्हाला या निमित्ताने सांगायचं आहे. जेवढे उद्घाटन या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी केले, ज्याच्यामध्ये Kolhapur च्या कोर्टाच्या इमारतीचे सुद्धा समावेश आहे, हे सगळे कामं काँग्रेस पक्षाच्या कालामध्ये कालावधीमध्ये झालेले आहेत. काँग्रेस पक्षाने कामं केले, पण आमचं सरकार गेल्यानंतर उद्घाटन यांनी केले. आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे सरकार जे आहे ते जुमलेबाज सरकार आहे, घोषणांचं सरकार आहे, भूमिपूजन स्पेशलिस्ट सरकार आहे. इंदू मिलच्या नावाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची घोषणा केली, परंतु मागच्या साडेचार वर्षामध्ये एक वीट सुद्धा त्या ठिकाणी रचलू शकले नाही. मागच्या पाच वर्षात ते छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक करू शकले नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक करू शकले नाही. मात्र भारतीय जनता पार्टीचं दिल्लीमधलं ऑफिस पाचशे कोटी रुपयाचं ऑफिस, ज्या पक्षाला पत्र्याच्या खोलीमध्ये दोन हजार चौदाला जो पक्ष होता तो आज पक्ष त्या ठिकाणी सहा सात मजल्याच्या इमारतीमध्ये तुम्ही फोटो व्हॉट्सअप वगैरे इकडे तिकडे पाहिला असेल. आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे जे म्हणतात, शेटे साहेबांनी सांगितलं की यांचे मित्र अदानी अंबानी आहेत. अहो अदानी अंबानी काही उगाच मित्र नाही झाले, या अदानी अंबानीला त्यांनी पैसे कमवून दिले. राफेलचा घोटाळा झाला म्हणून आम्ही कायम म्हणत असतो की सीताच्या पतीचं नाव घेऊन घेऊन हे सरकार सत्तेवर आलं. सीताच्या म्हणजे रामाच्या नाव घेऊन घेऊन हे सरकार सत्तेवर आलं, मात्र सर काम करते टीनाच्या पतीसाठी म्हणजे अनिल अंबानीसाठी. टीना अंबानीच्या पतीसाठी काम करते, अनिल अंबानीसाठी काम करते, अदानीसाठी काम करते. हजारो कोटी रुपये त्या उद्योगपतींना कमवून दिले आहेत. आणि त्या उद्योगपतींनी काय केलं, ते कर्ज घेतले, भरले नाही, दोन तीन लाख कोटी रुपये घेऊन या ठिकाणी या देशातून फरार झाले. आणि मात्र मोदी साधा त्यांना अडवायला सुद्धा गेले नाही. मोदींनी मागच्या साडेचार वर्षाच्या कालखंडामध्ये एकाही पत्रकार परिषद घेतली नाही आणि एकाही पत्रकार परिषदेमध्ये आजपर्यंत जेवढे आरोप झाले त्याचं उत्तर दिलं नाही.
राफेलचा घोटाळा झाला, आपण सांगतो, बंटी दादा ते आपल्या भाषणामध्ये सांगतीलच, पाचशे सव्वीस कोटी रुपयाचं विमान, तेच विमान त्याच कंपनीचं त्याच मॉडेलचं सोळाशे कोटी रुपयामध्ये घ्यायचा निर्णय घेतला आणि अनिल अंबानीच्या खिशामध्ये एका विमानामागे एक हजार कोटी रुपये, छत्तीस विमानामागे छत्तीस हजार कोटी रुपये त्याच्या खिशात घालण्याचं काम केलं. कर्जात डुबलेला अनिल अंबानीला त्या ठिकाणी पुनर्जीवन देण्याचं काम या ठिकाणी नरेंद्र मोदींनी केलं. याच्या मागे कुठंतरी गोड बंगाल आहे आणि ते गोड बंगाल उघड करण्याचं काम खासदार राहुल गांधींनी केलं. मागच्या एक वर्षात जर खऱ्या अर्थाने नरेंद्र मोदींना चौकीदार चोर कोणी म्हणायला लागला असेल, चौका चौकातला पोरगा या ठिकाणी म्हणतो. दोन हजार चौदाला तर अशी परिस्थिती होती की फेसबुकला सुद्धा नरेंद्र मोदीच्या विरुद्ध बोलत नव्हतो आपण. नरेंद्र मोदींच्या विरुद्ध बोलणं म्हणजे आम्ही काहीतरी गुन्हा करतोय की काय अशी परिस्थिती झाली होती. आज चौका चौकातला पोरगा म्हणायला लागलाय का देश का चौकीदार चोर आहे. ही खऱ्या अर्थाने राहुल गांधींनी ज्या भूमिका मागच्या एक वर्षामध्ये घेतल्या या सरकारच्या विरुद्ध, त्याच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने राहुल गांधींचे हात बळकट करण्यासाठी, काँग्रेस पक्षाचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी आम्ही युवक काँग्रेसच्या माध्यमातून चलो पंचायत अभियानाची या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. तो त्याच्यावर लिहिलेलं आहे की सदैव तुमच्या बरोबर, खाली मोबाईल नंबर दिलाय. मला नाही वाटत की देशामध्ये असा कोणी नेता असेल की होर्डिंगवर मोबाईल नंबर छापत असेल. आणि मला खरंच म्हणजे असं कधीच झालं नाही आजपर्यंत की बंटी दादांना शोधायचं आहे, फार तर फार दोन फोन करावे लागतात. त्यांचा नाही उचलला तर तो एक नव्याण्णव एकशे नव्याण्णव वाला आहेच तो, हा हा तो पंच्याण्णव पी ए नंबर, जो पी ए सोबत असेल त्याच्याबरोबर नंबर. दोन फोन मध्ये सापडणार म्हणजे सापडणार. रात्रीचे दोन वाजता फोन करा, नाही तर कधी फोन करा. अपरात्री रात्री मदतीला धावून येणारा, तुमच्या आमच्या सुखदुःखामध्ये येणारा या ठिकाणी हा नेता आहे. हे आमदार जरूर झालेत, आजही ते आमदार आहेत, परंतु आमचं काही समाधान झालेलं नाही. कारण विधान परिषदेचे आमदार खऱ्या अर्थाने नको होते ते, अशी आमची इच्छा आहे. आमची इच्छा होती की ते विधान परि विधानसभेचेच आमदार पाहिजे. आणि दोन हजार एकोणावीस मध्ये मित्रांनो तुम्हाला या विभागाच्या विकासासाठी, Kolhapur शहराच्या, Kolhapur जिल्ह्याच्या विकासासाठी तर कराच, परंतु त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या माझ्या तुमच्या माझ्यासारख्या अनेक युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसाठी, युवकांच्या भविष्यासाठी खऱ्या अर्थाने असे लोक विधानसभेमध्ये गेले पाहिजे, मंत्रिमंडळात असले पाहिजे, तर या ठिकाणी काम होणार आहे. मागच्या साडेचार वर्षामध्ये धीरज भैया मी तुम्हाला सांगतो, आम्ही एक सर्वे केला. या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या एम I D C तयार झाल्या, चाकणची M I D C, Satara खंडाळाची M I D C, औरंगाबादची M I D C, मुंबईच्या जवळच्या M I D C, Mercedes Benz महाराष्ट्रात आणली विलासराव देशमुखांनी.
फोक्सवॅगन कंपनी महाराष्ट्रात आणली विलासराव देशमुखांनी, टाटा महाराष्ट्रात आणली विलासराव देशमुखांनी, या ठिकाणी स्कोडाची कंपनी आली काँग्रेसच्या काळामध्ये. जेवढ्या फॅक्टरी तुम्हाला सांगतो मागच्या पंधरा वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आल्या त्या संपूर्ण शंभर टक्के काँग्रेस सरकारच्या काळामध्ये आल्या. मागच्या साडेचार वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस एकही कारखाना या महाराष्ट्रामध्ये आणू शकले नाही, एकही मुलाला या ठिकाणी रोजगार देऊ शकले नाही. उलट असं झालं की पुण्यामधल्या एकतीस I T कंपन्या पुणे सोडून आज हैदराबादच्या अमरावती ठिकाणी जिथं नवीन राजधानी तयार होतीये तिथं चालल्यात, कारण त्यांचं ट्रॅफिकचं मॅनेजमेंट होऊ शकलेलं नाही. पुण्यामधल्या I T कंपन्यांच्या मुलांना, ज्याच्यामध्ये आपल्या Kolhapur जिल्ह्यातले मुलं नोकरी करतात, आपल्या पश्चिम महाराष्ट्रातले सगळे मुलं जाऊन नोकऱ्या करतात पुण्यासारख्या ठिकाणी, त्या पुण्याच्या ट्रॅफिकची मॅनेजमेंट करू शकत नाही. दीड तास एका बाजूनी जायला, दीड तास एका बाजूनी यायला लागतो. त्याच्यामुळे तिथं कंपनीत असलेल्या कामगारांना, ते जे कर्मचारी त्यांना काम करता येत नाही, म्हणून I T कंपन्या चालल्या दुसऱ्या राज्यामध्ये, परंतु देवेंद्र फडणवीस या ठिकाणी ते काम करू शकले नाही. मला असं वाटतं की दादा तुमचं आणि त्यांचं वय सारखंच असेल कदाचित, म्हणजे वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी मुख्यमंत्री पद मिळणं सोपी गोष्ट नाही. देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पद मिळालं वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी. या देशामधले करोडो मुलं वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी झटत असताना तुम्हाला मुख्यमंत्री पद मिळालं होतं. तुम्ही आमच्या युवकांसाठी काय केलं हा खरा प्रश्न आहे. तुम्ही या राज्यातल्या युवकाला न्याय देऊ शकले नाही, तुमच्या पदाचा तुम्ही वापर करू शकले नाही, तुम्ही या ठिकाणी इतिहास रचायला पाहिजे होता, तुम्हाला ते जमलं नाही, तुम्ही सपशेल फेल ठरले. आणि म्हणून खऱ्या अर्थाने युवक काँग्रेसचे कार्यकर्ते आम्ही चलो पंचायत अभियानच्या माध्यमातून गावागावामध्ये जातोय. पंचवीस हजार गावांमध्ये, पाचशे छोट्या शहरांमध्ये, वीस मोठ्या शहरांमध्ये आणि एकंदरीतच पाच कोटी लोकांपर्यंत युवक काँग्रेस जाणार आहे. युवकांसाठी काँग्रेस पक्षाचा खासदार राहुल गांधींचा काय अजेंडा आहे, शेतकऱ्यासाठी आमचा काय अजेंडा आहे, आम्ही लोकांना काय कार्यक्रम घेऊन येणार आहे आणि सरकार आल्यानंतर आम्ही कशा पद्धतीने काम करणार आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थानचं उदाहरण आमच्या समोर आहे. चोवीस तासामध्ये आम्ही कर्जमाफी केली, बेरोजगार युवकांना बेरोजगारी भत्ता चालू केला. हे सगळे उपक्रम या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये जर चालू करायचे असतील, देशातल्या बहुजन समाजाला, देशातल्या शेतकऱ्याला, देशातील युवकाला, महिलांना, अल्पसंख्याक समाजाला, दलित समाजाला जर आपल्याला न्याय द्यायचा असेल तर तुमचं आमचं सरकार आणायचं असेल तर काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आपण उभं राहायला पाहिजे. एक एक आमदार आपल्याला या निमित्ताने द्यायचा आहे, बंटी पाटलांना आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचं आहे आणि अशाच पद्धतीने Kolhapur जिल्ह्यातून जास्तीत जास्त काँग्रेस पक्षाचे आमदार या ठिकाणी विधानसभेत गेले पाहिजे. हीच या निमित्ताने आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपतो. धन्यवाद.